कोणीतरी कमेंट केली की कोमलला खूप पिंपल्स आहे, तिला दे पहिले. तर कसं आहे डिअर, कोमलची जी स्किन आहे मेरे को
बापरे, किती जाड झाले, एवढे जाड झाले तुम्ही, दोन दोन माणसं खेचावं लागतायत.
वो क्या है, अटकता है, मेरे को मालूम।
<laughs>
काही पण नको घेऊन देऊ बरं का मला तू, नाही तर
प्रीतू घातल्यावर जाम भारी दिसणार आहे, तुम्हाला कळत नाही अजून.
जाम भारी म्हणून म्हणून डायरेक्ट एवढं दिवसभर आणलं तुम्हाला.
ग्रीन वरती थांबा, ग्रीन कलर माझी साडी अशी बघा, इकडे या. अशी साडी ना,
नाही माहिती मला, ते त्यांनी काढली तशीच आहे ना साडी तुझी. कारण हा ठीक, कोणतं आवडतं डिझाईन बघते का?
नाही साडी कलर साडी किती
देखो ये साडी. हा एक हप्त्यावर प्रोग्राम आला आणि पोरी आणि अजून माझी चॉईस नाही केली.
हा बघा, या साडीवर छान दिसतंय. ये अच्छा लगेगा, इससे भी अच्छा है ये.
अगं बाई, तुझ्या चॉईसने घे, माझ्या चॉईसवर तू काय घेऊन देत नाही मला. नंतर मला चॉईस करायला लावते, टाइम वाया घालवते आणि नंतर रिजेक्ट करून देते.
नाही नाही, तुम्हाला टोचायला पण नको ना ते,
अस्तर लावू ना मधून, मग आता दुसरा ऑप्शन नाही ना.
पण तो मॅच होईल प्रीतू ग्रीनला, छान वाटेल, खूप भारी वाटेल तुम्हाला. बघ, नेहरू जॅकेट नाही शिवायचं ना तुम्हाला?
नाही, नेहरू जॅकेट नको, 2.5 मीटर ही है, नहीं बनेगा ना उसमें. 3 मीटर तो भी चाहिए.
हा कुर्ता जास्त आवडला, ग्रीनवर खूप छान दिसेल प्रीतू.
नक्की छान दिसेल ना, पण पाहून घ्या.
हो हो, ट्राय करा ना तुम्ही.
ग्रीन कलर का साड़ी है पक्का ना?
चलेगा ना, पक्का चलेगा तो चलेगा, <laughs> अच्छा लगेगा, ये मस्त लगेगा।
उसमें कॉन्ट्रास्ट करना था उसमें. और अगर नहीं चला तो रिटर्न लेंगे क्या?
मतलब एक्सचेंज
चेंज करके दूसरा कुछ ले लेना, शर्ट
नहीं तो
<laughs>
वगैरह।
नहीं, कार्यक्रम होने के बाद मैं लाके देगा.
एक्सचेंज <laughs>
ऑनलाइन भी ऐसे ही कर देना।
नहीं, ऐसा करना होता तो हम लोग ऑनलाइन लेते ना फिर.
हाँ, ऑनलाइन लेते हैं.
<laughs>
ऑनलाइन बहुत करके ऐसे पहन के रिटर्न दे दीजिए।
हाँ बराबर है, बहुत आता है ऐसा कंप्लेंट्स.
हाँ,
पहनू क्या? मैं ट्राई करता हूँ.
हा करा.
बीच में आया लिख के पेपर में आया था।
हम भी
हा एक आवडला मला, नेहरू जॅकेट आहे, याच्यावरती ये पॅन्ट आहे ना और कुर्ता. हा एक आवडला, ग्रीनला मस्त मॅच होईल. कशी तरी ना तुम्ही दाखवा.
टाइट. अरे असं होतं, असं अडकलं होतं.
42 साईज नाही, मी बोलले ना तुम्हाला जास्त लागेल.
बहुत बहुत टाइट, मतलब
टाइट टाइट हो रहा ये स्लिम फिट है
ऐका प्रीतू, हा वाला चेक करा.
गया ही नहीं.
ना ना, ये स्लिम फिट है, इसके लिए मैं आपको।
ए नहीं नहीं, तो नहीं आवडला मला.
महा
हाँ ठीक है, बड़ा है क्या लेकिन ये?
बघा, मला आवडला. ये साईज बडा आहे ना, लेकिन साईज.
पण
अरे ये आ जाएगा।
नहीं, अरे यार मैं झूठ नहीं बोल रहा ना अभी.
अरे ये पहनो, ये पहनो। अरे ये छोड़ो, ये नहीं आएगा।
आता हा वाला बघू ट्राय करून कसा दिसतो. मला ग्रीनला हा खूप छान वाटेल प्रीतू मॅच.
जास्त जास्त जाड झालो मी ना, त्याच्यामुळे मला दिक्कत होती आता.
येत नाही. एक ग्रीन कलर का शर्ट दिखाओ ना, कुछ भी ये वाला दिखाओ, ये ग्रीन. वो मुझे मैच करना है, मैच करना है इस पे.
ये शर्ट इधर,
दिखता है कि नहीं अच्छा?
ये शर्ट ये देखो कौन सा शर्ट
हे बघ, इथं शर्ट आहे. शर्ट म्हणजे शर्ट वरती थोडी मी ते वेअर करणार आहे.
अहो, ग्रीन कलरला मॅच म्हणते, माझी ग्रीन साडी ना.
मला ते समजलं
तो थोड़ा कॉन्ट्रास्ट अच्छा लगेगा
कॉन्ट्रास्ट तो
तुझं.
ना ये सब. हाँ लो, ग्रीन पे अच्छा लगेगा.
कॉन्ट्रास्ट ही बोल रही हूँ मैं.
अभी ये ट्राई करने जा रहा हूँ.
हाँ हाँ
हे टोचणार नाहीये ना?
ये पण 40च है, ये भी 40 ही है.
हाँ बोल. आप पहनो, इधर ही पहनो, इधर ही पहनो ना.
इधर ही पहनू मेरे को
क्या
बापरे, किती जाड झाले,
कंफर्टेबल.
वो क्या है,
एवढे जाड झाले तुम्ही, दोन दोन माणसं खेचावं लागतायत. <laughs> आ?
अरे बाप रे, रुको रुको, हाँ नहीं बैठेगा.
सीधे कर, सीधे कर.
ये देखो ना,
नहीं नहीं नहीं, चेस्ट में नहीं बैठ रहे ना वो.
ना ना, निकाल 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 निकाल.
वही तो
हाँ, इसके लिए उनका
हाँ हाँ बरोबर.
5 साल हो गए जिम छोड़ के मेरे को. अभी क्या थोड़ा बड़ा ही.
येतं का चेक करा एकदा.
हाँ भाई, चार चौका इज्जत चलने वाले.
<laughs>
ये पहन के देखना, ये खोलो.
नाही नाही,
वो साईज बडा होगा.
साइज बड़ा है,
हे बघ, हा तोच आहे ना का पॅटर्न?
तो नाही, मी ते बोलली ना तुम्हाला.
त्याच्यात नाही आहे साईज.
साइज इसमें नहीं है, इसमें 40 40.
मैं क्या बोल रही हूँ, मेरी बात सुनो. उसके अंदर का कुर्ता नहीं आ रहा है ना, तो फिर जैकेट आएगा ना, तो आप कुर्ता चेंज करके दो ना.
क्या दिमाग की दही कर रही है मैडम, हमारा दुकान बंद कर देगी आप ऐसे तो.
बड़ा कुर्ता दो, जैकेट ये दे दो, ये आएगा तो.
जॅकेट येईल का पण प्रिया?
ट्राय करा ना वरतून आता.
हे पण छोटं राहील असं याच्यावर टी शर्ट वर.
ये कलर चलेगा जैकेट वाला है येलो.
नाही नाही, ये नाही.
नाही नाही, वो नाही का ग? टी शर्ट वर ट्राय करू मी हे.
हा करा असंच ट्राय तर करा, मी सांगते ना तुम्हाला.
रेडी.
ये जैकेट पहनो ना खाली,
जॅकेट आलं बरोबर. ए हळू
आजचा दिवसच टेन्शन मध्ये मला.
इकडं.
जॅकेट आलंय बरोबर.
बटन लागतंय का पण?
तेच बघतो. हाँ, बटन भी लग गया.
हाँ तो कुर्ता भी देखो दूसरा.
अगर इस पे व्हाइट कलर का, अपने ऑफ वाइट कलर का कुर्ता भी मिल गया है ना, तो बढ़िया दिखेगा एकदम ये. हाँ वो तो है, पजामा तो अच्छा नहीं लगेगा इसमें.
समझे आप? पाजामा नहीं अच्छा लगेगा, वो लॉन्ग पे अच्छा लगेगा.
ये भी शॉर्ट कुर्ता है ये भी.
ये शॉर्ट कुर्ता है, शॉर्ट पे पाजामा नहीं अच्छा लगेगा.
त्याच्यावर तर जीन्सच राहते ना का प्रिया?
जीन्स घालणार.
जीन्स है, कॉटन पैंट है.
त्यांना म्हटलं प्रोग्राम समजून घ्या, Baby shower आहे, मी बाप बनणार आहे. ते मला आहे ना पाहुण्यांचे कपडे देऊ राहिले.
<laughs>
<laughs> तर काय आहे बघा आता, मेरे को है ना इस पे कुर्ता निकालो ना, ऐसे कोई बड़ा निकालो.
वो बड़ा साइज होगा ना कोई उसमें, तो उसमें का एक कुर्ता निकालो,
नाही ना, त्यांना असं कसं जमेल का?
उसमें दूसरा डाल दो, कुछ नहीं.
हा तुझं काय असे
मग कुर्ता ग्रीन वर खूप सुंदर वाटन, माझी असं इच्छा आहे. हे बघा, ही अशी ग्रीन साडी आहे माझी. बघा इकडे बघा. हा, ही ग्रीन वर मस्त वाटन, याच्यावरती व्हाईट Pant.
Matching. आणि हा प्रियाच्याच चॉईसने मी घेतोय. परत घरी जाऊन ही साडी अंगावर घालायला आणि मला हे घालायलाच लावणार आहे आणि नंतर नाटक करायचं नाही, परत एकदा सांगतो.
<laughs> नाही नाही, छान वाटन प्रीतू.
हा आता तू सगळ्या बा सगळे सबूत आहे, हा सगळ्यांसमोर बोलते ती,
ऍक्च्युली हे मला खूप आवडलं, हे जॅकेट खूप सुंदर आहे.
पण त्याच्यात साईज नाही मिळत आहे.
पण याच्यामध्ये ना जो आतमधला जो कुर्ता पायजमा आहे ना, खूप प्रीतमला टाईट होतो, तो खूप जास्त साईजच मिळत नाहीये.
ये पाहिजे हा नाडीवाला आहे ना चेन.
हे बघा, ह्याला प्रीतमचा ड्रेस.
आता यावरती मला आहे ना एक तर कोल्हापुरी चप्पल घ्यावं लागेल, अदरवाईज नाही तर मग हा शूज घ्यावा लागेल.
शूज मग घेऊ ना, चला ना आपण मस्त व्हाईट कलरचा शूज घ्या, जाम भारी वाटन, भारी वाटन प्रीतू.
पण व्हाईट पागल झाली का? व्हाईट ब्राऊन नाही नाही ब्राऊन असतं.
काय मिसमॅच करता का सगळं?
व्हाईट शूज कुठे घेते?
ऑफ व्हाईट कलर घ्या.
पागल आहे काय?
ठीक आहे, चला बघू आपण.
ठीक आहे ना, चलो कर दो ये पॅक. बार्गेनिंग चालू आहे, नाराज झाली ती.
नाही, मी त्यांना काय बोलली, कमी करा याची प्राइस, मग मी तो पण एक शर्ट घेते, शॉर्ट कुर्ता हा खाली
हा आवडला तिला.
अगोदरच्या दिवशी घालायला तुम्हाला. बोलो जल्दी, सब पब्लिक देख रहे हैं आपको
बोलो बोलो.
अच्छा, इंस्टाग्राम पे क्या?
<laughs> यूट्यूब पे.
इंस्टाग्राम पे, यूट्यूब पे।
यूट्यूब यूट्यूब
बोलो जल्दी.
कर रहे हो ना पैक? हो गया डन.
<laughs>
देखो ये स्माइल, ये बोले ना नाराज नहीं अभी,
हाँ, अभी नाराज किया था ना.
ये 650 तक आएगा सच्ची।
500 उस पे पैंट भी लेना है मुझे अलग से.
500 खरीदी सच्ची में खरीदी नहीं, खरीदी नहीं।
नहीं नहीं, जाने दो फिर, मत दो.
फिर से नाराज.
नहीं मत दो, वही
अरे खरीदी नहीं है, आपको बिल देता हूँ मैं, देख लो। मेरे को 50 रुपया खाली दे देना बस, बिल देता हूँ, देख लो बस।
मत दो बिल,
ज्यादा मेरे को नहीं चाहिए, लाख रुपया लाओ।
वही दे दो बस.
फायनली कार्यक्रमाला राहिले अवघे 2-3 दिवस आणि माझी शॉपिंग झाली आहे. आता इथं प्रिया प्रियाची शॉपिंग करते, म्हणजे तिची पण पूर्ण शॉपिंग झाली, पण थोडंफार तिला पण घ्यायचं होतं काहीतरी, तर इथे आता तिची शॉपिंग चालू आहे.
छोटा साईज नाही, एकदम स्मॉल.
सो जाऊन आलो आत्ताच आम्ही मार्केटला. मोबाईल स्विच ऑफ होऊन गेलेला, त्यामुळे अजून तिथे काय क्लिप घेता नाही आले. बट आम्ही मार्केटमधून काय काय आणलं. फायनली माझी शॉपिंग झाली आहे, कारण खूप दिवसांपासून चष्मा वाकडा झाला वाटतं माझा. हां, कारण खूप दिवसांपासून चालू होतं मला ड्रेस घ्यायचं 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 आणि ते काय योग जुळूनच येत नव्हते. बट फायनली आज माझा ड्रेस मी घेतला आहे आणि तुम्हाला कसं वाटलं ते सांगा.
ग्रीन वर खूप छान दिसणार आहे बघा तुम्ही.
येस, ग्रीनवर खूप छान दिसणार आहे. प्रियाची चॉईस आहे आफ्टर ऑल, आणि मी कॅमेऱ्यामध्ये कबूल पण करून घेतलं आहे, कारण ही आहे ना नंतर आता मी वेअर करेल, आता ही साडी पण वेअर करेल आणि त्यानंतर जर ही बोलली की मॅच नाही होते तर माझी चुकी नसणार.
कॉन्ट्रास्ट आहे, कॉन्ट्रास्ट. नाही आता आपण करू ना एकदा,
मी तेच सांगतो सगळ्यांना, तुम्हाला ट्राय करायलाच लावणार आहे ते.
नाही तर डायरेक्ट नंतरच करायचं का?
<laughs> हा, असं काही नाही, नंतरच करू.
नाही पण मग चांगलं नाही वाटलं वगैरे तर परत नाही, चांगलं नाही वाटलं वगैरे तर परत आपल्याला हे कांदे वगैरे.
जेवण झाल्यावर काय काम आहे तुला? मग करू ना आपण तेव्हा. काय तुझ्या चॉईसने घेतलंय मी. हा, हे बघा आता कांदे आणले, 3 किलो कांदे किती रुपयात?
तेच बोल. 50 रुपये, 50.
50 रुपयात. इकडे प्रिया मार्केटला घेऊन गेली होती मला आज त्यांच्या बोईसरच्या.
छोटे छोटे भेटले हो पण खूप. तुम्ही कधी गेलेच नव्हते का बोईसरच्या मार्केट?
आणि नाही, मी तिथं गेलोच नव्हतो. कधी शॉपिंग केली काय तिथे?
नाही गेलो आपण, पण इकडच्या साईडला घ्यायचं ना सामान.
मग इकडे घ्यायचो आपण ना.
चित्रालयाला
हे बघा, आणि प्रियाने हा ड्रेस घेतला एक. बोलली की नाही आपलं आहे ना, म्हणजे जेव्हा एक आहे ना आपलं सॉन्ग शूट करायचं आहे आम्हाला, असं घरातच सॉन्ग शूट करायचं, फॅमिली सॉन्ग, तर त्यासाठी प्रियाने तो ड्रेस घेतला.
मी जस्ट असंच घेतला वेअर करायला. फॅमिली
मला पण बघत होती, बट काय ते भावच नाही जुळला प्रियाचा, म्हणजे प्रिया जे बार्गेनिंग करत होती तर ते काही जुळलंच नाही.
मॅच नाही जुळला.
आणि हो, बार्गेनिंग करणं हा स्त्रियांचा गुणधर्म आहे. नाही तर तुम्ही परत कमेंट करतील की काय होतं दुसऱ्याला 50 रुपये कमी करतायत असं तसं. तर बार्गेनिंग प्रत्येक स्त्री करती, ती किती श्रीमंत असली तरी किती गरीब असली तरी. तर उगाचच काही कमेंट करू नका.
किती रुपये कमी केले त्याने? 30 रुपये.
किती गेले बघ मग.
30 रुपये कमी केले. आणि शर्ट मधून मी त्याला 50 रुपये कमी करायला लावत होती, मग मी दोन्ही पण घेत होती. ते झाला विषय, म्हणून मी नाही घेतली. मी बोलले तुमने कुर्ता और इसमें भी कम नहीं किया और शर्ट में भी नहीं, तो रहने दो, मैं एक ही लूंगी फिर.
बरं आहे, बार्गेनिंग फेल झाली प्रियाची.
छान मिळाला ना कुर्ता पण,
हो, मला आवडला कुर्ता, तुला आवडला असेलच.
मला पण आवडला.
त्यानंतर हे बघा आंबे घेतले. हे बघा, हे लसूण घेतला. हा किती ग? 120 रुपयाचा अर्धा किलो आहे. थोडं महाग मिळाला की हाच भाव आहे माहीत नाही मला, तोच रेट चालू आहे ना.
अर्धा किलो नाही, तेच रेट चालू आहे.
आणि हे बघा पाहुणे येतील ना तर मग त्यासाठी म्हणजे कार्यक्रम तर आपला हॉटेललाच असणार आहे, बट पाहुणे जास्त असेल ना तर मग हे बघा भांडे खूप पडतात आणि मग वेळेवर आहे ना प्रियाला दगदग करता नाही आली तर उगाच प्रॉब्लेम नको, म्हणून नाश्त्यासाठी, चहासाठी आणि जेवणासाठी अजून एक हे बघा असं एवढं सामान घेऊन ठेवलं, टेन्शन नाही राहत मग.
लसूण महाग, भांडे खूप पडतात जेवणासाठी. अजून एक प्लेट पण घेतलेलं आहे, मस्त आहे.
म्हणजे पटापट जेवण आहे त्याच्यात आणि स्वयंपाक बनवण्यातच माणूस बिझी होतो, भांडे धुण्यात माणूस बिझी होत नाही, हे का नाही?
बरोबर होत नाही, फक्त जेवणाचेच भांडे. मग
माझ्या बायकोचा ताण कमी करायला मला लय विचार करावा लागतो.
मी आता हे ट्राय करते.
जा ट्राय कर मॅडम.
अशी भरली पटकन मटकन टाका ती.
बराबर मला आवाज देत राहते ना.
तुमचं लक्षच नाही सध्या माझ्याकडे, बिलकुल काहीच घेणं देणं नाही पडलं तुम्हाला. नवीन नवीनच कौतुक होतं फक्त. मी तुझी 9 महिने लय काळजी घेईन म्हणे.
मी आहे ना तिकडून दुर्बीन घेऊन बसतो आता रोज, असं तुला बघल मी, असं बघत राहील तुझ्याकडेच एकटाक, चालेल ना? हे काय घड्याळाचा काटा,
अहो ते टाकताना तुटला प्रीतू.
असं घड्याळाचा काटा काढल्यासारखं झालं ते.
<laughs> ऐका, अशी उचलली ना भाकरी, अशी टाकायला गेली तर ती अशी मधून फाटली. मग जाऊ द्या, मग परत मोडू का एवढी भाकर, मेहनत केली ती.
हा, भाकरीला मेहनत लागले,
खाय पोटात तर तुटूनच जाणार आहे ना, आपण दोघंच आहे खायला, असं कोण आहे?
ते पण खरं आहे.
कोणी असतं आपल्याकडे पाहुणे वगैरे समजा आलेलं असतं जेवायला, तर मी तोडली असती, म्हटले असते काय बनवलं.
हा ते पण आहे.
मग
आता भूक लागली, भाजीला काय टाकला आणि?
सुकी फ्लावर बनवली,
क्या बात आहे.
तुम्हाला आवडते ना खूप?
आणि काही आहे का नाही दुसरं तोंडी लावायला?
फिश आहे ना, काढा बरं फ्रीज मधून, धुवून द्या का प्लीज प्लीज,
नाही नाही, धुवून नाही देत मी प्रिया आता, बस आज तुझ्या हातचं मला बघायचंय. तू धुतल्यावर आहे ना इतकी टेस्टी बनते ना मच्छी, खरं सांगतोय, खरं सांगतो सिरियसली.
फक्त धुवून द्या.
तू आज तू पाय, खोटं वाटतं ना, आज तू धुवून पाय, जर नाही तर मी पुढच्या वेळेस धुवून दाखवल. हा
जाऊ द्या, मला गरम होतंय, तुम्हाला काय पडली नाही माझी.
फॅन लावून गरम होतोय का?
लय गरम होतंय मला.
बापरे, म्हणजे फॅन रिटर्न करू काय?
3 वर आहे फॅन तो तरी गरम होतोय.
अगं चार्जिंग नाही प्रिया, चार्जिंगला लावलाय फॅननी, म्हणून तसं स्लो चालू आहे तो.
जाऊ द्या आता, राहू द्या.
तर तोंडी लावायला आज आहे आमच्याकडे बोंबील, ओले बोंबील. त्यासाठी प्रियाने हे घेतलंय मैदा, मैदा आहे ना, बेसन,
रवा आणि थोडस बेसन हलकं,
रवा कुठे आहे इथं?
त्याच्या खाली रवा आहे,
अच्छा, रवा याच्या खाली रवा आहे.
ह्याच्या खाली रवा येतो इथं बघा ना बारीक. माझ्याकडनं चुकून ते बेसन त्याच्यात पडलेलं आहे.
हा बरोबर, रवा, तांदळ, कॉर्नफ्लॉवर आहे ना हे, सॉरी
तांदळाचं पीठ आहे, हळद आहे, मीठ आहे, मसाला आणि थोडंसं बेसन.
रवा, तांदळाचं पीठ, मीठ, हळद, थोडंसं बेसन आणि ओले बोंबील. हे बघा जेवण खूप टेस्टी बनवलं आहे, बोंबील फ्राय.
आता तुम्ही म्हणते नाही जळाली भाजी, तर प्रीतमला असं क्रिस्पी आवडतं.
नाही नाही, मला तशीच आवडते, मला अशी भाजी आवडते.
हा, असं कडक त्यांना थोडीशी केलेली आवडते तेलामध्ये तळून अशी.
नाही तर मग मी खात नाही फ्लावर, नाही तर मग मला शेंगदाण्याचा कूट टाकून रशावाली आवडती, पण ही म्हणते तशी कधी खातच नाही आम्ही, यांनी बनवलीच नाही तशी.
मला येतच नाही बनवता. मच्छी बघा,
आमच्या नाशिकला आहे ना बऱ्याच भाज्यांना शेंगदाण्याचा कूट टाकून मस्त रश्श्याची भाजी बनवतात, लाल रस्सा एकदम मस्त चुरून खातात त्याच्यात, माहिती आहे का?
पण फ्लावरची नाही बनवत, गवारची बनवतात, मेथीची.
अगं बनवतात बाबा, मला माहिती आहे. फ्लावरची पण बनवतात, मी खाल्लेली तर मी सांगतोय ना, माझ्या इकडे तू थोडी होती लहानपणापासून.
मग मला रेसिपी सांगा, मी बनवन तुम्हाला.
सगळ्या भाज्यांचा गवारची जशी बनवत तशीच, फक्त तू गवारची हिरवी बनवते ना, ही लाल करायची, लाल करायची, लाल लाल मसाला टाकायची.
ही
हा, शेंगदाण्याचा कूट, लाल मसाला आणि रसा, झालं, चालेल.
उद्या बनवून देते.
11 वाजले आणि आता मी प्रियाला बनवून देत आहे प्रोटीन शेक. तिचा रात्री रात्री झोपताना तिला प्रोटीन शेक द्यावंच लागतं, त्यासाठी मी यूज करतोय आगारोचं छोटंसं ग्राइंडर. हे पोर्टेबल ग्राइंडर आहे, कुठेही घेऊन जाऊ शकतो. आणि शेकर, ज्युसर, त्यानंतर यामध्ये आपण काकडी, गाजर आणि ते सगळं चॉप करू शकतो. याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. खूप मस्त ग्राइंडर आहे, हे कुठेही आपण कॅरी करू शकतो आणि इन्व्हर्टरवर पण चालतं. खूप कमी पॉवर सप्लाय लागतो याला आणि खूप क्विकमध्ये सगळं आपल्याला ग्राइंडिंग वगैरे देतं करून, ब्लेंडिंग आणि ग्राइंडिंग करून देतं.
मी तर त्याच्याशिवाय शेकच पित नाही, मी तर त्याच्याशिवाय शेकच नाही पित.
काय? येस,
हाताने म्हणजे शेक केलं ना तर प्रॉपर ते हे बबल्स राहतात, त्याच्यामुळे मी त्याच्यातच करते.
तेच वापरते.
बेस्ट आहे.
चलो आता तुला नाईट टाइम देऊन टाकतो. धर, घे पिऊन.
Thank you.
प्रोटीन, प्रेग्नन्सीमधलं प्रोटीन शेक, त्यानंतर हे ग्राइंडर, त्यानंतर तिचा USB fan, या सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो, चेक करा.
शेस.
हां, तर बरेच कमेंट येत आहेत, कार्यक्रम कधी आहे, करणार आहे की नाही करणार आहे, केव्हा करणार आहे, तुम्ही सांगितलंच नाही. ह्या वीकमध्ये ॲक्च्युली करायचा प्लॅन झालेला आहे. Baby shower आम्ही करणार आहे का नाही, तर करणार आहेत. Baby shower का नाही करायचा, केलाच पाहिजे आणि खूप मस्त करणार आहे. त्यामध्ये खूप सारे कॉम्पिटिशन पण ठेवणार आहे आम्ही कपलसाठी, त्यानंतर डान्सेस पण असणार आहे आणि अजून वेळेवरती काही प्रोग्राम बनले जातील तर ते सुद्धा असणार आहे. खूप फनी Vlog असणार आहे, ते पण तुम्हाला तुमच्यासमोर आम्ही लवकरच घेऊनच येऊ. हॉल बुक झाला, प्रियाची शॉपिंग झाली, आज माझी शॉपिंग झाली, फोटोग्राफर डन झाले आपले, त्यानंतर मेकअप आर्टिस्ट डन झाले प्रियासाठी, माझ्यासाठी मेकअप आर्टिस्ट, माझ्यासाठी मेकअप आर्टिस्ट मीच आहे फक्त.
ज्वेलरी पण झाले. मी देते ना करून.
तू तुझं आवरणार आहे का माझं? तू भाव नाही देत मला आवरायला लागल्यावर एकदा.
तुमचा तुमच्यासोबत फोटो काढायचे ना मला मग.
हा, तर ड्रेस तर तिने घेऊन दिलाच आहे आज तिच्याकडून.
मग तुमची तयारी चांगली करून द्यावं लागेल ना.
हा, ते सांगायचंच राहिलं, ड्रेस पण आहे ना तिच्याकडून मला गिफ्ट मिळाला आहे, म्हणजे तिने घेऊन दिलाय मला. आता फक्त राहिला तो भाजीपाला, तो आम्ही उद्या घेऊ.
सामान
म्हणजे हा, आज फ्रीज साफ करायला काढलाय, म्हणजे आज पूर्ण फ्रीजची साफसफाई उद्या होईल, ॲक्च्युली उद्या होईल,
त्यासाठी फ्रीज साफ करायला काढले. ऍक्च्युली भाजीपाला मी भरला नाही जाणून बुजून, कारण मला फ्रीज साफ करायचं होतं त्याच्यामुळे. असं पण क्लीनच राहतं फ्रीज, पण कसं भाज्या नवीन जास्त भरू आपण तर मस्त छान वाटतं अजून.
करावं लागतं तेवढं. आणि कसं तिचं म्हणजे एव्हरी मंथ ती एक तरी वाईप आउट करतेच पूर्ण फ्रीजचं, म्हणजे कसं ते फ्रीजमध्ये ना अशी डस्ट वगैरे लागून नाही राहत आणि फ्रीजची कुलिंग पण एकदम बेस्ट असते, परफॉर्मन्स चांगला राहतो, त्यामुळे तर त्याची सर्व्हिसिंग आपण करत होतो.
बेस्ट राहील.
नाही सांगू
आणि पावभाजीच्या खूप साऱ्या कमेंट आल्या आहेत की फर्स्ट टाइम नाही सेकंड टाइम पावभाजी बनवली म्हणून. तर प्रीतू, मी तुम्हाला जेवताना काय सांगितलं,
हो, नाही नाही, ॲक्च्युली मी पण आहे ना, जेव्हा तो Vlog टाकला ना त्यानंतर मला आहे ना आमचा जुना व्हिडिओ दिसला.
व्हिडिओ टाकला तेव्हा.
<laughs> मी म्हटलं अरे देवा काय झालं हे का, मला माहित होतं.
तर हा, तर आणि जेवायला आपण जेव्हा बसलो ना सगळे, तर तेव्हा तुम्ही मला बोलले ना फर्स्ट टाइम पावभाजी बनवली तू, तर मी बोलली पण सेकंड टाइम.
तेव्हा पण तू बोललेले
तर याच्यामध्ये कमेंट आलं की तुम्ही किती खोटं बोलता, हे त्याच्यामध्ये खोटं बोलण्यासारखं काहीच नाहीये.
खोटं नाही, विसरलो त्याच्यात मी स्वतः सांगतो मी विसरलो.
येस, प्रीतम विसरले आणि मी त्यांना बोलली होती पण त्यांच्या ते लक्षात नाही राहिलं.
सेकंड टाइम होता, बट तुम्हाला सांगू का, तो जो फर्स्ट टाइम होता ना तो तुम्ही बघा अबाउट 1 इयर झाला असेल.
<laughs> हा,
आणि नाही म्हणजे लग्नाच्या आमच्या इतक्या वर्षानंतर सेकंड टाइम पावभाजी फक्त, तर ऑब्व्हियसली ती माझ्यासाठी फर्स्ट टाइमच समजा.
मग आम्ही जास्त नाही खात पावभाजी.
आणि ती विसरूनच गेली, म्हणजे तिला आता तुम्ही बघितलं असेल काय बनवून ठेवलं तिने पावभाजीच्या नावावरती, तर त्या <laughs> गोष्टी आहेत. एनिवे, ते सगळं मजाक मस्ती तर चालूच राहील. दुसरी गोष्ट अशी की प्रियाने एक नवीन व्हिडिओ टाकलाय काल, तुम्ही तो बघितला नसेल, प्रियांका खरात यूट्यूब चॅनलवरती स्किन टाईप कशी ओळखायची, खूप इंटरेस्टेड टॉपिक आहे.
दोन एक सिम्पल मेकअप कसं करायचं, स्किन टाईप कशी ओळखायची आणि अजून
अजून तिलाच माहित नाही,
मी अजून हेअर स्पा खूप छान व्हिडिओ टाकलेले आहे.
हेअर स्पाच टाकलाय. Actually
अजून तुम्हाला वाटतंय की मी कशावरती व्हिडिओ बनावा, तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मी डिटेलमध्ये घेऊन येईल ते आपल्या त्या चॅनलवर, मी त्याची लिंक देते.
Sorry for interruption, but actually मी का बोलतोय आता तरी मला बोलायला चान्स दे, बट आज चावल्यावर कॅमेरा हलवून देते बाई. तर मी का सांगतोय, मी का प्रमोट करतोय तिचा व्हिडिओ, तर एडिटिंग तुमचा भाऊ करतोय आणि आहे ना एव्हरी व्हिडिओला मी तिच्या ना थोडं इम्प्रूव्हमेंट करतोय.
अहो हाताला कळलं. हा, आणि खूप छान एडिटिंग केली प्रीतमने.
म्हणजे काही लोक सजेशन करतायत की ग्रीन स्क्रीन नका यूज करू किंवा काय. हे बघा कसं आहे, मी आहे ना मी इम्प्रूव्हमेंट करायला बघतोय, त्यामुळे जर नसेल आवडत तर आपण तेही स्किप करू. बट कसं आहे, एडिटिंग स्किलवर मी रोज काम करतोय माझ्या, आणि त्यामुळे मग मी थोडं थोडं ते इम्प्रूव्हमेंट करतोय. जर आवडलं तर नक्की एक कमेंट करून सांगा यार की एडिटिंग छान होती, मनाला बरं वाटतं, मेकअप आवडो ना आवडो.
आणि व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, खूप जास्त, म्हणजे तुमच्याही कामे येणारच आहे. 5 मिनिटं काढून व्हिडिओ नक्की बघा.
हा मोजून 5 मिनिटाचाच ठेवलाय मी, 10 मिनिटं भाषण दिलं होतं तिने.
जास्त नाही ठेवलं. आणि हो, प्रमोशन कशातच नाहीये आता, त्याच्यामध्ये मी प्रमोशन नाही करत आहे, तर त्याच्यामध्ये लिंक आहे, मला द्या लिंक द्या.
<laughs> येस, प्रमोशन कोणत्याच प्रोडक्टचं नाहीये. लिंक तुम्हाला पाहिजे जेन्युअन तर तुम्हाला आम्ही प्रिया जिथून जिथून ऑनलाईन शॉपिंग करते ते लिंक आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू डिस्क्रिप्शनमध्ये. ॲक्च्युली मी टाकायला विसरलेलो, मी आता उद्या अपडेट करतो, तर प्लीज कोणाला बघायचं असेल तर बघू शकतात. बट पुन्हा एकदा सांगतो, कोणत्याही ब्रँडचं प्रमोशन करत नाहीये आम्ही त्यामध्ये.
जे आहे ते जेन्युइन, त्याचा रिझल्ट सांगतोय आणि तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही काय यूज केलं पाहिजे ते सुद्धा सांगतोय.
येस, आम्ही हेच एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला आहे की ही जे बोलली तेच, कोणत्या स्किन टाईपला काय सूट होतं ते. कोणीतरी कमेंट केली की कोमलला खूप पिंपल्स आहे, तिला दे पहिले. तर कसं आहे डिअर, कोमलची जी स्किन आहे ती सेन्सिटिव्ह टाईपची स्किन आहे आणि तिला तिच्या स्किनला सूट होईल असेच प्रोडक्ट ती यूज करते. बट कधी कधी शूट्समुळे तिला मेकअप करावा लागतो आणि त्यावेळेस इंटेन्शन नसताना तिला काही प्रोडक्ट्स यूज करावे लागतात, त्याची सेन्सिटिव्हिटी तिला होते. सो त्यामध्ये आपण काहीही नाही करू शकत. आपण यांच्यासाठी व्हिडिओ बनवला जे खरंच घरी केअर करायला इंटरेस्टेड आहेत आणि ज्यांचे असे प्रोफेशनल वर्क नाही आहे सध्या तरी, बट त्यांना स्किन केअर करायचे आहे, त्यामुळे तो एक्सप्लेनेशन व्हिडिओ बनवलेला आहे. सो आपण हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला Vlog आमचा नक्की नक्की सांगा. तर तोपर्यंत bye bye, take care, good night, भेटूया नेक्स्ट Vlog ला.
Take care, bye.